माढा लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. माढा लोकसभा मतदारसंघात तेरा नवीन पोस्ट ऑफिसेस सुरू होणार आहेत. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी ही मोठी दिलासादायक बाब ठरणार आहे. खासदार धैर्यशिल मोहिते पाटील यांनी केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांची नवी दिल्ली येथे भेट घेऊन केलेल्या मागणीला यश मिळालं आहे. या निर्णयामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना बँकिंग सेवा, पत्रव्यवहार, आधार लिंकिंग, विमा योजना व इतर टपाल सुविधा गावाजवळच उपलब्ध होणार आहेत. यामुळे शेकडो नागरिकांचा वेळ आणि पैसा खर्च दोन्ही वाचणार आहे. सांगोला तालुक्यातील वाणी चिंचोली, सोनलवाडी, करमाळ्याच्या हिवरे, आळजापूर, माढ्याच्या गवळेवाडी, माळशिरसमधील मारकडवाडी, पंढरपूरमधील पिराची कुरोली, करोळे, माणमधील कारखेल, हिंगणी, जांभुळणी, ढाकणी, सोकासन या गावात नवीन पोस्ट ऑफिस मंजूर करण्यात आले आहे.